भाजप नेत्या पंकजा मुंडेंचा वाढदिवसानिमित्त बीडमध्ये पंकजा मुंडे समर्थक गणेश लांडेंनी अनोखा उपक्रम राबवला आहे. 4000 वृक्षांची लागवड करण्याचा उपक्रम राबवत पंकजा मुंडेंना शुभेच्छा दिल्या. सर्वात कमी वनस्पती असलेल्या जिल्हा म्हणून बीडची ओळख आहे. झाडं जगण्याचा संदेश देण्यासाठी गणेश लांडेंनी वृक्ष लागवड करणार असल्याचं देखील सांगितलं आहे.
नमस्कार, मी गणेश लांडे, सरपंच बऱ्हाणपूर, ग्रामपंचायत बऱ्हाणपूर ग्रामस्थाच्या वतीने पंकजाताई मुंडे साहेब यांना वाढदिवसा सर्वप्रथम शुभेच्छा. आणि आज पंकजाताई गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी 4000 वृक्षारोपण हा ग्रामपंचायतच्या अंतर्गत आमच्या बऱ्हाणपूरच्या मी करणार आहे.